नमस्कार मंडळी, नमस्कार. वात्रटायनमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. मराठा आरक्षण आता चांगलंच पेटलंय. आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील हे तर आमरण उपोषणाला बसलेत आणि त्यांची तब्येत रोज ढासळत चाललेली आहे. त्याला काउंटर करण्यासाठी ओबीसींचे नेते लक्ष्मण हाके हे तिथून अगदी जवळच, म्हणजे आंतरवाली सराटीपासून अगदी जवळच उपोषणाला बसलेत. दोघांचे कार्यकर्ते एकमेकांच्या समोरासमोर येत आहेत, तिथं तणाव वाढत चाललेला आहे. आता एकानं दुसऱ्याच्या आंदोलनाला नौटंकी म्हणजे नाटक म्हटलेलं आहे आणि दुसरा त्याला तमाशा म्हणतोय. म्हणजे एक नाटक सुरू आहे म्हणतोय, एक तमाशा सुरू आहे म्हणतोय. तर ही झाली पार्श्वभूमी. हे सोडवण्यासाठी कोणी तसं आत्ता तरी पुढे येत नाही, पण काहीतरी वादग्रस्त बोलून ते पेटवण्याचा प्रयत्न मात्र सुरू आहे बरं का. तर ही आजच्या माझ्या वात्रटिकेची पार्श्वभूमी. आणि आता एका vatratika. शीर्षक आहे आरक्षण आंदोलनाचा गड तमाशाचा फड. आरक्षण आंदोलनाचा गड तमाशाचा फड. मराठा आणि ओबीसी आरक्षणावर अडून बसलेत, हातघाईवर आल्याचे प्रसंग सर्रासपणे दिसलेत. मुस्लिम आणि धनगरांचे डोळे चक्क वेटिंगवर आहेत, त्यांनाही आरक्षण पाहिजे. मुस्लिम आणि धनगरांचे डोळे चक्क वेटिंगवर आहेत, काहींचे सेटिंगवर आहेत, रोजच्या मीटिंगवर आहेत. मनोजदादाचं आंदोलन सरकारच्या पोटात गोळा. मनोजदादाचं आंदोलन सरकारच्या पोटात गोळा. आंदोलन पेटवण्याकडं काही नतद्रष्टांचा डोळा. सगळ्या सोयऱ्यांवर शेवटपर्यंत तोडगा निघत नाही. जरांगे पाटील या शब्दावर अडून बसलेत, हा कायदा पास करा. सगळ्या सोयऱ्यांवर शेवटपर्यंत तोडगा निघत नाही. सध्या उपोषणाकडं सरकार तर ढुंकूनही बघत नाही. राज्याचे बुजुर्ग नेते मनोज दादाला आशीर्वाद देतात. कोणाच तरी पाठिंबा आहे, कोणाच तरी फूस आहे. राज्याचे बुजुर्ग नेते मनोज दादाला आशीर्वाद देतात, पेट्रोल ओततात, हिंसा पेटापेटीसाठी संवाद करतात.
आरक्षण देणारा देवाभाऊ. पूर्वी देवेंद्र फडणवीस ज्यावेळी मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी आरक्षण दिलेलं इतिहास आहे, पण सुप्रीम कोर्टाने काही कारणामुळे त्याच्यावर स्थगिती आणली. आरक्षण देणारा देवाभाऊ फक्त तोफेच्या तोंडी आहे. महायुतीच्या नेत्यांची चारही बाजूनी कोंडी आहे. मंडळी, ही होती आजची vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. चला तर उद्या भेटूया अशा छोट्याशा छानशा वात्रटिकेसह. आपण देत असलेल्या प्रतिसादाबद्दल पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद.